महानगरपालिका कोर्टामध्ये 2 केस ऑलरेडी जिंकलेली आहे त्या संबंधी.
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्यावर महानगरपालिकेचं आरक्षण आहे हॉस्पिटल आणि पार्किंगचं.
हम्म, हम्म,
त्यामुळे ती जागा जी आता ज्या पद्धतीने विकसकांनी बोर्ड लावून ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांनी सांगतायत की ती जागेवर महानगरपालिकेचं आरक्षण नाहीये किंवा महानगरपालिकेच्या ताब्यातनं ती जागा कधीच गेलेली आहे, तर त्या संबंधीचं मी आयुक्तांना पत्र दिलंय की जर विकसक असं म्हणत असेल, कारण ती जागा 2008 त्यांनी दिले की 95 सालीच ती जागा मालकाच्या ताब्यात गेली.
हम्म, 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 हम्म. बर. हो.
जर 95 साली गेली असेल तर मी 2003 ला एक महानगरपालिकेत ह्या जागेसंबंधीचा ठराव झाला होता की ती यांनी बांधून द्यावी R7 खाली.
हम्म, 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 हम्म,
मग तो ठराव कसा झाला होता. त्याच्यानंतर माझ्या मागच्या आमदारकीच्या टर्म मध्ये जो दुसरे जो डेव्हलपर होते भरत शाह म्हणून, त्यांच्याबरोबर महानगरपालिकेने 2 ते 3 मीटिंग केल्या होत्या की R7 खाली ही जागा त्यांना देता येते का आणि हॉस्पिटल आणि पार्किंग बांधून घेऊन बाकीची जागा देता येते का ह्या संबंधीच्या.
हम्म. हो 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 हो. हा. हा. बर बर. हा.
95 साली जर हे असेल तर ह्या सगळ्या मीटिंग आणि हे कसं काय झालं होतं, तर त्याच्या संबंधी आयुक्तांनी काहीतरी खुलासा करावा, कारण आयुक्त सगळ्यात त्यांनी खुलासाच केलेला नाही की हे नक्की काय.
का बोलत नाही का आयुक्त नेमकं याच्यावर का?
तर आमचं म्हणणं आहे की आयुक्तांनी खुलासा करावा असं पत्र मी त्यांना 3 वेळा दिलेलं आहे. त्याचं उत्तर त्यांनी मला काही अजून दिलेलं नाहीये.
हा. हम्म, हम्म, हम्म.
तर आयुक्तांनी या गोष्टीचा खुलासा करावा आणि महानगरपालिकेची जागा वाचवावी ही भूमिका आहे माझी. मी ऍक्च्युली त्याच्या लेटरच्या कॉपी पण सगळ्यांना दिलेल्या आहेत आणि आयुक्तांना माझा स्वतः पर्सनल फोन पण झाला होता.
हा हा हा. हा हा.
आयुक्त म्हणले होते की मी त्याबाबत खुलासा करेन. तर त्याच्यामध्ये एकदा फक्त आयुक्तांनी असं सांगितलं की महानगरपालिकेची जागा आम्ही जाऊन देणार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
पण ज्यावेळेस एखादा विकसक सांगतोय की बाबा जागा महानगरपालिकेच्या ताब्यातच नाही आणि आता जर 1.5 वर्षापूर्वी खोटे प्रॉपर्टी कार्ड केले हे पण नजरेस आलेलं आहे, तर त्याची चौकशी पण झाली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, कंपाऊंड टाकायला कुठल्याही ह्याच्यामध्ये परमिशन लागते, ती परवानगी पण ह्यांनी घेतलेली नाही, तर त्या परवानगी घेतली नाही त्याच्या खाली पण हे कंपाऊंड काढू शकतात.
हो. हम्म, हम्म, हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याच्यामध्ये प्रशासन आता काही करत नाही असं निदर्शनास होते. त्यांनी दिलंय की 95 साली ती जागा मूळ मालकाच्या नावावर झाली आहे म्हणून.
हो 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 हो. मग त्याची ती कागदपत्र काही तपासलीस का 95 सालची तरी काही?
तेच त्याच्या संबंधित आम्ही सांगतोय ना की आयुक्तांनी महानगरपालिकेने त्याचा खुलासा करावा ना.
का खोटी कागदपत्र झाली याच्यात काही?
जर आज तागायत आम्ही म्हणतोय की महानगरपालिकेची जागा आहे, महानगरपालिकेचं आरक्षण आहे, कोर्टामध्ये त्याचे केसेस चालू आहेत, तर आयुक्तांनी त्याचा खुलासा करावा.
हा हा. आयुक्त बोलत का नाहीत नेमकं? बऱ्याच वेळा हा विषय झाला.
आयुक्त बोलत नाही ते आता तुम्ही त्यांना विचारा पत्रकार म्हणून आणि त्यांचा बाईट घ्या.
आता पुढे काय करणार तुम्ही?
नाही, आम्ही त्यांना सांगितलं आता की आम्ही हे मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही ही बाजू मांडणार आहे, तिथे मुख्यमंत्र्यांसमोर तरी आयुक्तांना त्यांची बाजू मांडायलाच लागेल महानगरपालिकेची.
पण असं आहे, तुम्ही आमदार आहात इथे आणि तुम्हाला त्यांनी सांगायलाच पाहिजे ना काहीतरी, जे काही असेल काहीतरी डॉक्युमेंट दाखवून काहीतरी सांगायला पाहिजे, त्याबद्दल काहीतरी मुद्दा मांडायला पाहिजे ना.
हो, सांगायला पाहिजे, ते सांगत नाहीत.
आणि बरं, तुम्ही विरोधी पक्षातही नाही, आता सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात.
हा, नाही पण ठीक आहे, आम्ही आमच्याकडनं आता लढा आहे, आम्ही देतोय.